जालना तालुक्यातील सावंगी तलाव येथील रहिवासी व हरिभक्त परायण विठ्ठल सखाराम राठोड यांचे दीर्घ आजाराने दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजता निधन झाले. त्या त्यांचे वय मृत्यूसमयी सत्तर वर्ष होते. त्यांनी आपले आयुष्य धार्मिक, सांप्रदायिक व आध्यात्मिक क्षेत्रामध्ये समर्पित केले आहे. तसेच दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दहाव्याचा कार्यक्रम पार पडला व दिनांक एकवीस, बावीस, तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण महा मदन महाराज जिंतूरकर तसेच परिसरातील अनेक गावाहून व तांड्याहून भजनी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हरिभक्त परायण मदन महाराज म्हणाले की, या विज्ञान युगात तरुण पिढीला संस्काराची गरज आहे. दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्ती समाजात वाढत असल्यामुळे तरुण पिढी व्यसनाधीन व गुन्हेगार बनत आहे. त्यामुळे आई वडील व गुरुजन तसेच संत व महंतांचे विचार आत्मसात करणे गरजेचे आहे. त्यामुळे संतांचे विचार आत्मसात केल्यास संस्कार साध्य होईल, असे प्रतिपादन हरिभक्त परायण मदन महाराज यांनी म्हटले आहे. S twenty
जसो जगद्गुरु सेवालाल बापू तीन हजार सातशे पंचावन्न गावडी वर मग एक गराशा होतो, बिल्ल लोक गराशान चोर लगे, सारी गौधन सोनो पडलो. जो वृक्ष पता बिन पपई स्वाद बिन रजनी चंद बिना, कुंज लता बिन पत्र पता बिन कविता छंद बिना, तरकश बाणे बिना, ई काया प्राणे बिना खाली छ वसो समाज। हे साधू संत के के चले समाज आज सुनो छ। कारण जल बिन कमल कमल बिन भवरा बगिया फूल बिना, पंच पंग बिन हाथी वाहन बिन नारी नर बिना। जल बिन कमल कमल बिन भवरा बगिया फूल बिना, पंच पंग बिन हाथी वाहन बिन नारी नर बिना।
S twenty four मराठीसाठी प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.